मुंबईत मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटील आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभरातील गावखेड्यांमधून आलेले हजारो मराठा बांधव आज चौथ्या दिवशी आंदोलन करतायत. या आंदोलनात सहभागी बांधवांना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी अनेक मदतीचे हातही पुढे सरसावले. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना आंदोलनात सहभागी होऊन मराठा बांधवांना सर्वतोपरी मदत करण्याचं आवाहन केलं होतं आणि आता राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेही या प्रयत्नांना मोठा पाठिंबा दिलाय. जरी manoj jarange यांनी राज ठाकरेंवर टोकाची टीका केली असली तरीही राज ठाकरेंचे पुत्र amit thackeray यांनी आपल्या मनसैनिकांना काही महत्त्वपूर्ण आदेश दिलेत, जे मराठा बांधवांचे मन जिंकतील असं सांगितलं जात आहे. अमित ठाकरेंच्या या आदेशामुळे नेमकं काय बदल होणार आहेत आणि मराठा बांधवांना कसा दिलासा मिळणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू केलेलं उपोषण आज चौथ्या दिवशी दाखल झालंय. 29 ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येने मराठा बांधवांसह ते मुंबईत दाखल झाले आणि त्यानंतरपासूनच आंदोलनाची ठिणगी राज्यभर पसरली. गेले 3 दिवस या आंदोलकांच्या खाण्यापिण्याची, औषधोपचाराची, अगदी निवाऱ्याचीही मोठी गैरसोय होताना दिसते. हजारो आंदोलक रस्त्यावर दिवस रात्र बसलेले आहेत. ही परिस्थिती बघून मनसे नेते amit thackeray यांनी पुढाकार घेत महाराष्ट्र सैनिकांना एक महत्त्वाचं आवाहन केलंय. amit thackeray यांनी सोशल मीडियावर लिहिलंय की आज जे मुंबईत आंदोलनासाठी जमले आहेत ते आपलेच बांधव आहेत. ते शेतकरी आहेत, मजूर आहेत, शिक्षणासाठी धडपडणारे युवक आहेत. घर, गाव, शेत सोडून आलेले हे लोक आपल्या समाजाचा अविभाज्य भाग आहेत. त्यांना काहीही कमी पडू नये, त्यांच्या डोळ्यात पोटाची चिंता दिसू नये, ही जबाबदारी आपली आहे. त्यांनी महाराष्ट्र सैनिकांना स्पष्ट सांगितले की आंदोलकांना जेव्हा गरज पडेल तेव्हा अन्न पाणी पुरवा, औषधोपचारात मदत करा, राहण्याची आणि सुरक्षिततेची काळजी घ्या. एकही मराठा बांधव असा वाटून घेऊ नये की तो मुंबईत एकटा आहे. या आव्हानामुळे आंदोलकांचा आत्मविश्वास आणि मनोबल उंचावलंय, कारण गेल्या काही दिवसात आंदोलकांना मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या, परंतु मनसेच्या या भूमिकेमुळे आता परिस्थितीत थोडासा दिलासा मिळतोय. यामुळे मराठा समाजात मनसेविषयी एक सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. पण दुसरीकडेच या आंदोलनाच्या राजकारणालाही जोर चढलाय. manoj jarange यांनी याआधी राज ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला होता. राज ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना मराठा मोर्चाचं उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देतील असं वक्तव्य केलं होतं. तसंच मुंबईकरांना आंदोलकांमुळे त्रास होतोय, शिंदेनेही हा प्रश्न सोडवावा असंही ते म्हणाले. राज ठाकरेंच्या या वक्तव्यावर manoj jarange यांनी संताप व्यक्त केला. manoj jarange यांनी सरळ शब्दात राज ठाकरेंवर टीका करताना म्हटलं की राज ठाकरे कुचक्या कानाचा आहे, मराठ्यांच्या प्रश्नात विनाकारण पडतो. आम्ही त्याला कधी विचारलं का की त्याचे आमदार का पळून गेले?
आम्ही विचारलं का तो पुण्यात, नाशिकला कितीदा येतो, मग आमच्या आंदोलनात तो का बोलतो? एक लोकसभेला फडणवीसांनी त्याचा गेम केला, विधानसभेला त्याच्या मुलाला हरवलं, तरीही तो भाजपची री ओढतो. एवढंच नाही तर त्यांनी राज ठाकरेंना मानाला भुकलेलं पोरग अशी उपमा देत थेट हल्ला चढवला. आता या सर्व घडामोडींमुळे मराठा आंदोलकांची लढाई केवळ आरक्षणापुरती मर्यादित न राहता ती आता थेट राजकीय रंगात रंगू लागली. शरद पवार, सुप्रिया सुळे, मनसे, भाजप, शिंदे गट सर्व नेते मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने या आंदोलनात भूमिका मांडताना दिसताय. आंदोलक मात्र केवळ एकच मागणी करतायत की मराठ्यांना तात्काळ आरक्षण द्या. आझाद मैदानात दिवसेंदिवस आंदोलकांची संख्या वाढते. आंदोलनाची तीव्रता वाढत असतानाच राजकीय आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरू आहे. manoj jarange उपोषणावर ठाम आहेत आणि ते म्हणतायत की जोपर्यंत आरक्षणाबाबत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा घराचं लक्ष मुंबईकडे लागलंय. manoj jarange उपोषणावर ठाम आहेत. amit thackeray आंदोलकांच्या मदतीसाठी पुढे सरसावलेत. राज ठाकरे यांच्यावर टीका होते आणि सरकार मात्र शांतपणे वेळ खेचतंय असं जनतेला वाटतंय. पुढचे काही दिवस या आंदोलनासाठी निर्णायक ठरणार आहेत. manoj jarange यांच्या नेतृत्वाखालील हे आंदोलन मराठा समाजाच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. आता सरकार कोणता निर्णय घेते, आंदोलक किती ठाम राहतायत आणि राजकीय नेत्यांची भूमिका काय असते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.